प्लेटी घेऊन काऊन उभं राहिलात? प्लेटी घेऊन काऊन उभं राहिला? हा? अय, होय से, प्लेट घेऊन काऊन उभं राहिलीस? हा? शिरा खायचा आहे? कुठे शिरा? बाबा, शिरा केलाय काय? एवढ्या उन्हाच्या पारा शिरा केलाय? आता कोण कोण खायचंय? हा. ते कुणाला दिलाय? सईला?
नाही, मला.
तुला दिलाय?
चला, आपण खाना खाऊ.
घरात नाही, इकडे बसा, बाजाकडे सांगितलं. कोपीत जाऊ नका, कोपीत.
सई, तुला? तुला दिलाय?
खाली बस.
कसा झालाय? छान झालाय. तू आता खाल्ला नाही से, आधीच म्हणालीस का छान? हा?
मोठा चमचा आहे मला, छोटा आहे. छान आहे.
छान आहे का?
हो.
तुम्हाला खायचा का?
दी मला थोडा. पान दी मला आधी.
हो.
काय से? पान द्यायचे? से, पान द्यायचे तुला? चला.
करपालाय माय.
चला, बाय बाय करा, चला.
भाजला आता लाल जरी.
इकडे, हा, इकडे बघून बाय बाय करा.
Bye.
Bye bye, bye bye से.
बाय.
इकडे से, इकडे बघून बाय बाय.
बाय.
तुम्ही या म्हणा खायला.
तुम्ही या खायला.
ह्याच्यात बघून म्हणा, तुम्ही या खायला. इकडे, इकडे, इकडे. हा, या म्हणा, बघा, खायला या म्हणा. इकडे बघून म्हण ना बाई. इकडे बघून म्हण, खायला या म्हणा.
खायला या.
हा, या म्हणा, से म्हण. हा, खायला या म्हणा.